संगमेश्वर टू लांजा. ओके, रस्ता खराब झाला आहे. रात्रीचं ड्रायव्हिंग ॲडवायजेबल नाही आहे. ओके, आणि मी तर तुम्हाला नाही करणार. ओके, फायनली आत्ता आपला दापोलीमध्ये काम संपलेलं आहे. प्लॅन तर होता एक दीड वाजता निघायचं, पण अजून एक काम आलं. ओके, सो नेहमी जनरली ना दापोलीला होतं. ओके, जी कामं असतात ते वाढत जातात. सो आता फायनली पाच वाजता आपली सगळी कामं संपलेली आहेत आणि आता वेळ झाली त्या हॉटेल साधना एक्झिक्युटिव्हला बाय बाय बोलायची. कार वगैरे सगळी लोड केली आहे, फ्रेश झालो आहे. ओके, दहा मिनिटात आणि आता पटकन निघूया ते आपण आपल्या मिठबावकडच्या प्रवासाला. काळोख होणार आहे, त्यामुळे जेवढं तुम्हाला दाखवता येईल तेवढं दाखवेन, नाहीतर मग येताना दाखवेन. ओके, म्हणजे गावावरून येताना. ओके, तर चला निघूया आता पटापट. Bye bye hotel Sadhana executive आणि बाय बाय दापोली ऑल्सो. पटापट निघूया खेडच्या दिशेने. सो फायनली आता मी खेडजवळ पोचलेलो आहे. दापोली ते खेड रस्ता अतिशय वाईट आहे. ओके, सो पण मी म्हटलं गाडी पळून पळून आधी हायवेला पोचूया, म्हणून मी काय तुम्हाला दाखवलं नाही. पण मध्ये मध्ये ते पॅचेस एवढे घाणेरडे आहेत ना, आणि खेड रेल्वे स्टेशनच्या जवळचा रस्ता तो अजून वाईट आहे. म्हणजे जो खेड सिटीमधून खेडजवळ येतो तो काय माहिती नाही एवढे रस्ते का वाईट आहेत खेडमधले. स्पेशली जेवढं खेड जवळ येतं ना तेव्हा. लास्ट टाइम पण मी आलो जेव्हा खेडवरून दापोली जात होतो, खेडमधले रस्ते खराबच होते. काय माहिती कोण लक्षात देत नाही वाटतं खेडमधल्या रस्त्यांचं. खेडवासी काय म्हणताय? सो आता आपण लागलोत मुंबई गोवा हायवेला. माझं गाव आता इथून दाखवत आहे एक सव्वा पाच तास, रात्री साडे अकराचा टाईम दाखवत आहे. ओके, सो ॲक्च्युली मला वाटतं मी थोडा लवकरच मगाशी दाखवत होतं, पण नंतर मग पंगे झाले. रस्ता खराब होता, ट्रॅफिक होतं, तर त्याच्यामुळे गाडी पळवता नाही आली. पण आता आपण लागलेलो आहेत मुंबई गोवा हायवेला आणि आता इथून चिपळूणपर्यंत तर रस्ता तसा ओकेच आहे. ओके, सो बघू आता भोस्ते घाट आपण चढायला सुरुवात करू. मग येणार आपला लोट्याचा माळ आणि त्यानंतर मग चिपळूण. आणि चिपळूण ते सावर्डेपर्यंत तर अंतर चांगलंच आहे, सावर्डे आणि पुढे संगमेश्वरपर्यंत. पण तसा तर बेटर झाला आहे रस्ता, not good not bad. संगमेश्वरच्या पुढचाच आता काम चालू आहे. तर दिवसा एवढ्या बघूया, जेवढं कव्हर करता येईल तेवढं करूया. भोस्ते घाट स्टार्ट. आणि फायनली मी पोचलो आहे ते आता लांजाला. ओके, लांजाला सी एन जी भरला आहे आणि काय बोलू, रस्ता म्हणजे ना बोलण्यालायक नाही आहे सध्या. संगमेश्वर टू लांजा. ओके, रस्ता खराब झाला आहे आणि बऱ्यापैकी खराब आहे. ओके, सो स्पेशली पावसामध्ये वाट लागली आज तर, म्हणजे कंटिन्युअस पाऊस होता. एवढा पाऊस होता ना, बाप रे बाप, म्हणजे खड्डे दिसायला तयार नाही, पूर्ण पाणीमय झालेले रस्ते होते. आज प्रिडिक्शन पण होतं ॲक्च्युली खूप पावसाचं, पण मध्ये थांबण्यात वर्थ नव्हतं. मला असं वाटतं शेवटी आपलं घर ते आपलं घर, तर आपल्या घरी पोचलं पाहिजे. तर आता फटाफट निघूया. आता लांजावरून काय माझं गाव दोन तासावरतीच आहे आणि रस्ता पण पुढचा चांगला आहे, त्यामुळे आता डोक्याला त्रास नाही. खराब रस्ता मी कव्हर करून टाकला सगळा.
ओके, आणि नॉनस्टॉप आलो आहे, चार सव्वा चार तास एक रनिंग झालं आहे. ओके, पण मजा आली. काय म्हणता, कधी कधी एखादा असं वाटतं ना चॅलेंज, <laughs> त्याची पण एक वेगळी मजा आहे. ओके, धो धो पाऊस, त्यात खराब रस्ता आणि त्यातून वाट काढत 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 आपण पोचायचं आपल्या डेस्टिनेशनला. आता थोडं रिलॅक्स माइंडने आपण चालूया. आता बघूया, राजापूरला थोडी पेटपूजा केली पाहिजे. सो let's see. आता बघा पोचलो आहे गाडीने. Thank you गाडी, या अशा खडतर रस्त्यातून तू आपल्याला साथ दिलीस आणि सी एन जी पण मिळालेला आहे. आता निघूया पुढे. आता वाजले आहेत रात्रीचे अकरा आणि मी फायनली आता मिठबावमध्ये आलेलो आहे. मिठबावचा हा पार हा बघा. ओके, सो पाच पाचला निघालेलो मी दापोलीवरून. ओके, आणि त्यानंतर मग थोडा दापोली टू खेड रस्ता तुम्हाला माहिती आहे, ट्रॅफिक लागलेला. आणि आता आला आहे आमचं श्रीदेव रामेश्वर मंदिर डावीकडे, बघू शकता तुम्ही. सो अथक प्रवासानंतर असं बरं वाटतं गावात आल्यानंतर. मस्तपैकी लाईटिंग केली आहे हे बघा, कारण उद्या गोकुळाष्टमी आहे तर त्याची लाईटिंग असणार मंदिरामध्ये, प्रोग्राम असणार. तर बघूया आपण सकाळी किंवा संध्याकाळी येऊ आरामात. आणि आता खालचा प्रवास सुरू केला आहे मी. म्हणजे हा मिठबाव बाजार आहे आणि आमचे घर आता खालती आहेत टुवर्ड्स तांबाडेक, ऑलमोस्ट तांबाडेकच्या वेशीवरतीच आहे. ओके, सो आता इथून मला एक अजून दहा मिनटं लागतील घरी पोचायला. आत्ताच मी कुणालच्या बायकोला फोन केला, बहिणींना, तर त्या म्हणाल्या की अरे गवत वाढलं आहे खूप. ओके, तर एनिवे ठीक आहे, माझ्या घराच्या समोर डायरेक्ट गाडी जाते, तर त्यामुळे काय तसं टेन्शन नाही आहे. आताच बायकोचा पण फोन येऊन गेला, पप्पांचा पण फोन येऊन गेला, they are concern, कारण मी सकाळी साडेसातपासून जो कामाला उभा राहिलो आहे तो आत्ता रात्रीचे अकरा वाजले आहेत. याच्यामध्ये आपण मल्टिपल शूट्स केले आणि त्यानंतर मग पाच वाजता निघून आता शेवटी अकरा सव्वा अकरापर्यंत आपण मेडभाऊच्या घरी पोचणार आहोत. ते सुद्धा धो धो पावसातून. रात्रीचं ड्रायव्हिंग ॲडवायजेबल नाही आहे. ओके, आणि मी तर तुम्हाला नाही करणार. ओके, स्पेशली रस्ते खराब असतात आणि एवढा धो धो पाऊस असताना. पण आता माझं झालं आहे कसं की रात्रीच्या वेळी ना मला कुठे हॉटेलमध्ये राहायचं ना आजकाल कंटाळा येतो, कारण मी एवढा भटकत असतो. शेवटी आपलं घर ते आपलं घर, काय म्हणता. आणि त्याच्यामुळे आता मी घरी गेलो की कसा शांतपणे झोपेन. ओके, आता उद्या सकाळी आरामात उठेन. सकाळी उठल्या उठल्या मस्तपैकी चार्ली येईल, टॉमी येईल, ओके, आपली झाडं असतील आणि तसं उठायला मला सकाळचं खूप आवडेल. Okay, so that is reason थकलो आहे पण एवढा प्रवास करून मग परत एकदा साडेसहा तासानंतर आता आपण आपल्या मिठभाऊच्या घराजवळ येतो आहे. आणि या रस्त्यावरती असतो ना तेव्हा असं नेहमी वाटत राहतं की अरे एखादा कोल्हा दिसेल, अरे एकदा ससा दिसेल, अरे मे बी बिबट्या पण दिसेल. <laughs> कारण रात्रीची वेळ आहे, गाव तर पूर्ण झोपी गेलं आहे, तुम्ही बघू शकता कोणीच जागा नाही आहे. ओके, आणि गावचं तुम्हाला माहिती आहे पावसाळ्यामध्ये तर सगळे साडेसात आठलाच वाइंड अप करतात. आता मुंबईच्या लोकांना बघा, आता मी मुंबईत असल्यामुळे सव्वा अकरा एक आहे, खूप उशीर नाही. मुंबईत तर यार लोक सव्वा अकराला लोक जॉबवरून घरी पोहोचतात. ओके, सो मुंबईच्या दृष्टीने मला एवढं काय वाटत नाही. हां, गावच्या दृष्टीने विचाराल ना, ओके, तर बाबा सव्वा अकरा म्हणजे खूपच लेट झाला. एवढ्या उशिरा ड्राईव्ह करा जा आता म्हणजे ठीक आहे. ओके, जर असंच कोणतरी अननोन पर्सन जर या क्षणी एकटा ट्रॅव्हल करून माझ्या गावी आला म्हणजे माझ्या घरी, तर त्याला तर जाम भीती वाटेल. आणि मला तर तिकडे म्हणजे लहानपणापासून येतो आहे, आता तर मी एवढा टाईम स्पेंड करतो, त्यामुळे भीती म्हणाल तर शून्य, मला काहीच भीती वाटत नाही. ओके, रात्रीचीच. ओके, एक्सेप्ट सरपटणारा प्राणी, म्हणजे त्याची काळजी घेणं आवश्यक आहे असं मला वाटतं. बाकी तर मला कसली भीती नाही. ओके, आपल्या घरी जायला भीती कसली, काय म्हणता, किती पण रात्र असू दे. हा घर जवळ येत चाललं आहे, एवढं बरं वाटतंय. पण येस, मी तुम्हाला सांगेन गणपतीसाठी जर तुम्ही ट्रॅव्हल करताय तर संगमेश्वर टू लांजा हा जो पट्टा आहे तर त्याच्यामध्ये रात्रीचा प्रवास करू नका, आणि स्पेशली धुवाधार पाऊस असताना. ओके, पाऊस नसताना ठीक आहे रात्रीचा, अदरवाईज दिवसाच प्रवास करा, उत्तम होईल तुमचा. आता जर आमच्या हा रस्त्याचं ना रुंदीकरणाचं काम चालू आहे, आमचेच एक भाऊ आहेत तर तेच करतायत. ओके, सो मला असं वाटतं हे दिवाळीपर्यंत कंप्लीट होईल, नाहीतर मग डिसेंबरपर्यंत. आणि मग हा रस्ता एवढा स्पेशियस होणार आहे ना, मस्त, म्हणजे लक्झरी पण जाईल एकदम. आणि टुरिझमच्या दृष्टीने आता मिठबाव तांबड एक तर डेव्हलप होतच आहे. हा बघा ना, तुम्हाला दिसत असेल रस्त्याचं काम चालू आहे उजवीकडे. ओके, सो आता ऑलमोस्ट मी आलेलो आहे. आता मला राईट टर्न मारायचा आहे आणि नंतर जरा मातीचा रस्ता आहे, नंतर मग घरी गेल्यावर भेटूया. आणि फायनली होम स्वीट होम. एवढा सगळा प्रवास केला, एवढं सगळं शूट केलं आणि त्यानंतर घरी आलो आहे ना, तर माझ्या चेहऱ्यावरचा फ्रेशनेस तुम्ही बघू शकता. <laughs> कारण शेवटी आपलं घर ते आपलं घर, जसं मी तुम्हाला म्हटलेलं. पण जसं मी एंटर केलं ना गेटमधून, तर तेव्हा जर शूट करता आलं तर तुम्हाला दाखवेन उद्या सकाळी काय जंगल झालं आजूबाजूला. कोकणातलं घर म्हणजे सोपी गोष्ट नाही. ओके, जर तुमच्याकडे मदतीसाठी माणसं नसतील तर आता माझ्यासाठी कसं आहे, कुणाल आहे, कुणालची वाईफ आहे. आता लिटरली म्हणजे कुणालच्या वाईफनेच आता हे जे माझी बाल्कनी काइंड ऑफ आहे, ओके, गॅलरी, तर ती तिने क्लीन केली आहे. आतमध्ये पण प्रॉपर झाडू वगैरे मारली आहे. म्हणजे मला तो हेडेक नाही आता आल्याला घर साफ करायचं. आता कुणालच्या वडिलांना पण बरं नव्हतं, त्याच्यामुळे ते मुंबईला गेला, त्याच्यामुळे त्याला शक्य झालं नाही. पण नाहीतर मग आता हे ग्रास कटिंग वगैरे करून घ्यायचं. उद्या तुम्हाला दाखवेन ना, तुम्ही चक्रावून जाल ओके, म्हणजे चालत येणं तर शक्यच नव्हतं त्या गेटवरून. काही ठिकाणी छातीभर, काही ठिकाणी पोटाभर एवढं गवत झालेलं आहे. आता माझी गाडी होती म्हणून ठीक आहे, त्या गवतातून मी गाडी कापत कापत आणली आणि डायरेक्ट इथे घरासमोरच उभी केली आहे गाडी. मला आता इथपर्यंत आणता आली ना, त्यामुळे ठीक आहे. म्हातारा माणसाचं तर कामच नाही विदाऊट गाडी, कारण तिथे तर म्हणजे जस्ट तुम्हाला दिसेल की नाही माहिती नाही, पण खूप जंगल झालेलं आहे. ओके, आणि आता इथे आपली झाडं आणि सगळ्यात सुंदर म्हणजे काय माहिती आहे, इथे आल्याला मला एका गोष्टीने दिल खुश झालं असं म्हणून. हे बघा ना, काय प्राजक्ताची जी फुलं आहेत, ओके, ती काय फुलली आहेत बघा ना. आणि प्राजक्तांच्या फुलांचा असा खाली आता सडा पडायला सुरुवात झालेली आहे. यासारखा आनंद नाही. बाकीची पण आहेत जाई जुई सगळी फुलं. ओके, सो त्याच्याबद्दल आपण रात नंतर बोलू. तर बघू शकता काही काही झाडं तुम्हाला दिसत असतील. ओके, एवढं छान वाटतं ना इथे आल्यावरती, वा. एवढा थकलेलो ओके शूट करून, आणि त्यानंतर असं कुठेतरी एक मन सांगत होतं की यार नको आज दापोलीमध्ये स्टे करावं आणि उद्या सकाळी उठून निघावं आणि उद्या दुपारपर्यंत यावं. पण मला असं वाटतं मी इथे आलो वर्थ होतं, काय म्हणता. ओके, आता उद्या सकाळी उठून तेव्हा तुम्हाला मस्तपैकी झाडं दाखवेन. चांगलीच झाली आहेत. हा टचवूड, ओके टचवूड इकडे. <laughs> सो म्हणजे ना बस कोकणातलं घर म्हणजे ही झाडं. आता असं इक्वेशन जाईल आहे. आणि टॉमी तिकडून ओरडायला लागलेला, चार्ली पण येईल उद्या. ओके, तर त्या सगळ्यांना आपण उद्या भेटू. आणि आता या ब्लॉगमध्ये मी तेच सांगतो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.